सर्व जनतेला गणेशोत्सवाच्या या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. आज खूप मंगलमय आणि आनंदी वातावरणामध्ये श्री गणेशाचं आगमन संपूर्ण देशभरात नव्हे तर संपूर्ण जगभरात होत आहे. ज्या ज्या ठिकाणी आपली संस्कृती पसरलेली आहे त्या त्या ठिकाणी सर्वजण आज गणरायाचं आगमन करतायत. गणराय आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये सुख, शांती आणि समृद्धी आणू दे अशी गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो. या राज्यावरती, या देशावरती येणारं संकट कुठल्याही रूपाचं असू दे, गणरायामध्ये एवढी मोठी ताकद आहे आणि आमची एवढी मोठी श्रद्धा आहे की तो या सर्व जनतेवरचं दुःख आणि संकट या ठिकाणी निवारण करेल असा विश्वास वाटतो. आणि पुनश्च एकदा माझ्या संपूर्ण जनतेला या ठिकाणी गणोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. रामकृष्ण हरी.